नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दिवंगत देविदास चौगुले यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर एक साईनाथवाडी येथे निशुल्क भव्य दिव्य अंडरआर्म डे नाईट क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. गेली सतरा वर्षांची परंपरा युवा नेता साहिल चौगुले जपत आहेत. सालाबादाप्रमाणे देविदास चौगुले प्रतिष्ठान आयोजित ह्या वर्षी एकूण बत्तीस टीमने महिला व पुरुष अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेत भाग घेतला. यासाठी नेहमीप्रमाणे मोफत एंट्री असून दोन दिवस या क्रिकेट सामन्यातील विजेत्या स्पर्धक संघांना व खेळाडूंना आकर्षक भव्य दिव्य ट्रॉफी तसेच स्कूटी व बाईक बक्षीस म्हणून देण्यात आले आहे. गेले दोन दिवस अंडरआर्म्स क्रिकेट स्पर्धेसाठी अनेक मान्यवर, आजी माजी नगरसेवक तसेच मित्रपरिवार यांनी उपस्थिती दर्शवली. साहिल चौगुले यांनी अनेक मान्यवरांचे स्वागत केले. अंतिम सामन्यात विजेता संघांना बाईक, स्कूटी बक्षिसे वाटप करण्यात आली. तसेच लहान मुलांच्या उपस्थितीत फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापण्यात आला. अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेतील फलंदाज, गोलंदाज अशा स्पर्धकांचे सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी ज्येष्ठ नगरसेवक मनोज हळदणकर, माजी नगरसेवक ठाणे सचिन म्हात्रे, माजी नगरसेवक नवीन गवते, हरीश मांडवीकर, हिंदुस्तानी भाऊ, ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, गगनदीप कोहली तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
पहिल्यांदा तर thank you देवा प्रतिष्ठानला की त्यांनी दरवर्षी काही ना काही ते युनिक करत असतात महिलांसाठी. मुलांसाठी तर खूप साऱ्या टुर्नामेंटमध्ये आम्ही बघतो पण की काहीतरी काहीतरी युनिक असतं. यावर्षी देवा प्र आम्हाला खरं तर माहीत पण नव्हतं की असं काहीतरी असणार आहे. जेव्हा आम्ही आलो ग्राउंडवर, तर जेव्हा अनाउन्समेंट झाली तर एक प्राऊड फील झालं की महिलांसाठी हे पण सुद्धा चालू होत आहे. तर खरं तर पहिल्यांदा thank you बोलेन देवा प्रतिष्ठानला, त्यांच्या टीमला, त्यांचं जे काही ऑर्गनाईज करतात ते लोक. खरंच आम्ही पूर्ण वर्षभर ह्याचीच वाट बघत असतो, कारण की इथला क्राऊड म्हणजे प्रेक्षक असतात ना, खरंच त्यांच्यामुळे अजून एक बोलतो ना, एक अजून स्फूर्ती मिळते की येस, काहीतरी करायचं आपल्या टीमसाठी. प्रत्येक क्षणाला ते चेअर करतात, तर खरंच खूप. आणि माझी युवा टीम, खरंच मी लकी आहे की मी अशा टीम बरोबर खेळते ज्याच्यामध्ये प्रत्येक जण कोणाला ना कोणाला सपोर्ट करत असतो. संगीता ताई आहेत, माझ्या श्वेता ताई आहेत, अ, गो- अ, गोलू आहे, सुप्रिया आहे, हर्षिता आहे, सुनीता आहे, रोशनी आहे, म्हणजे अजून बरेच सारे प्लेयर्स आहेत, प्रेरणा आहे, खूप सारे प्रत्येक वेळी सपोर्ट करतात प्रत्येक वेळी. तर टीम कशी असावी, खरंच युवा भाग्यवान आहे मी युवा टीम मध्ये खेळते. आणि thank you so much सगळ्यांना की ज्यांनी एवढाच म्हणजे माझ्याबरोबर खूप जणांनी प्रे केलेलं की हे असं काहीतरी घडावं आणि ते घडलं. आणि खरं तर thank you बोलेन देवांना की त्या आजपर्यंत सपोर्ट करतात. आणि फॅमिली, येस, फॅमिलीच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही. आणि माझे बरेचसे असे फ्रेंड्स आहेत, ते पण सपोर्ट करतात. तर thank you सगळ्यांना आणि पुन्हा एकदा thank you देवा प्रतिष्ठान. एवढं काय बोलू, शब्दच नाही की एवढं मोठं आणि जे लक्षात राहणारं त्यांनी आज जे सिरीज साठी ठेवलेलं आहे प्राइज, ते मला मिळते हे मला बिलीव्हच होत नाही. तर thank you, thank you, thank you so much.
बघून फार म्हणजे फार आम्हाला असा काय सांगू, एवढं खुश वाटतं आम्ही का चला पप्पाचं नाव आता कुठे राहत चालवतोय आणि या कमी वयात एवढा मोठा हे सर्व सांभाळणं छोटी विषय नाहीये. आणि हा जे प्रोग्राम हा करतोय, लोकांना जे एकत्र करतोय, या बाबतीत तर ते आपले पप्पा करायचे तर हा पण करतोय. आणि आमची सर्वांची हीच इच्छा आहे की यांनी पुढे वाढावा आणि कुठेही कमी पडावा नाही. जिथे कमी असेल तिथे आम्ही असेल, हीच आमची इच्छा आहे. साहिल लय पुढे जाणार आणि सर्व एकत्र घेऊन चालणार आणि प्रोग्राम छान घेतलाय तो. त्याच्या पुढे काय बोलू, जे पप्पाचे जे विचार होते हा पुढे चालवतोय आणि चालवत राहणार. काही लोकांना काय असेल तर साहिलभाई मदत करणार लोकांना. Thank you very much.
गेले सात गेले सतरा वर्ष देवीदास चौगले प्रतिष्ठान हे हे प्रत हे सामना आम्ही आयोजित करतो, कुठलेही एंट्री फी न स्वीकारता. इथं टोटल बत्तीस टीमचा बत्तीस टीमांचा संघ इथं काल अर्धे आणि आज अर्धे. आज आम्ही आमची फायनल टीम असेल. कुठले एंट्री फी न स्वीकारता मॅन ऑफ the मॅचला आम्ही बाईक ठेवली, विमेन ऑफ the मॅचला आम्ही स्कूटी ठेवली आहे आणि अ, थोड्याच वेळात आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं इथं आगमन होणार आहे. आमचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब हे सुद्धा इथं येणार आहेत या मॅचची दखल घ्यायला. तर खूप असा चांगला वातावरण झाले. माझ्या वडिलांचे प्रिय मित्र आर एस जी मांडवेकर, अ, सुजितजी नारंगकर, अतुलजी देशमुख, संजूजी वाडे, रवींद्र पाटील, गगनदीप कोहली, मनोज हळदणकर, आमचे जिल्हा प्रमुख ज- द्वारकानाथ भोईर, अ, बंडू केनी या सर्वांनी या मॅचला उपस्थिती दर्शवून त्यांचं प्रेम अ, माझ्यावर दाखवलं आणि वेळोवेळी ते दाखवत असतात. अ, हीच आमच्या संकल्पना एवढीच आहे की सगळ्या युवकांना आम्हाला एक करायचं आहे. जिथं युवकांना कमी तिथं देवदास चौगले प्रतिष्ठान तिथं आम्ही. महिलांनी तर विश्वसंघ या वर्षी जिंकलाय, पण आम्ही गेले सात ते आठ वर्ष महिलांना इथं संधी देतो. अं, म्हणजे इथं लोकलचे पण येतात आणि मुंबईवरून पण येतात. आम्ही गेले बरेच वर्ष महिलांना संधी देत आलो. आज आज की लडकिया मर्दों से कम नहीं.